श्री क्षेत्र जत अत्यंत जागृत आणि नवसाला पावणारी श्री मायाक्का देवी श्री भाग्यवंती देवी देवस्थान जत.
नमस्कार, मी मेघा जगताप. बीबीएम न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. पाहूया आजच्या घडामोडी.
वादळी वाऱ्यानं पत्रे उडून दोन लाखाचं नुकसान. जत तालुक्यातील तिप्पेहळ्ळी हद्दीतील चव्हाण वस्तीवरील सागर ऐलप्पा पुजारी यांचं राहतं घर वादळी वाऱ्यानं घरावरील संपूर्ण पत्रे उडून जाऊन घराचं संपूर्ण नुकसान झालेलं आहे. या वादळी वाऱ्यानं सुमारे दोन लाखांचं नुकसान झालं आहे. ही घटना सोमवारी सायंकाळी साडेसहा वाजेच्या सुमारास घडली. सोमवारी सायंकाळी सहाच्या दरम्यान हलक्या स्वरूपाचा पाऊस झाला. त्यानंतर जोराचे वादळी वारे वाहू लागले. या वादळी वाऱ्यानं पुजारी यांच्या घरावरील संपूर्ण लोखंडी अँगल व पत्रे उडून गेले. यात पुजारी यांचा संसार उघड्यावर पडला. यावेळी घरामध्ये सागर यांची पत्नी, लहान मुले व त्यांची आजी असं घरात होते. परंतु कोणतीही दुर्दैवी घटना घडली नाही. घटनास्थळी जाऊन तलाठी यांनी पंचनामा केला आहे. त्याचबरोबर शेजारील तानाजी मोटे यांचं पत्र्याचं शेड देखील उचकटलंय. पाहुयात नुकसानग्रस्त शेतकरी सागर पुजारी यांची मुलाखत.
अ, माझं नाव सागर आयलाप्पा पुजारी. काल दिनांक चोवीस तारखेला सोमवार अ, होता, सहा वाजता स सायंकाळी सहाच्या दरम्यान अचानक अ, वादळी वारा, थोडासा पाऊस होता आणि त्या पा पावसामध्ये वाऱ्याचा तीव्र वेग होता. त्या वाऱ्यामुळं माझं जे काही घर होतं त्या घरामध्ये अ, एक पत्नी आणि एक चार महिन्याचा मुलगा, एक तीन वर्षाचा मुलगा, फॅमिली होती. आणि अचानक वाऱ्यामुळं माझं जे काही घर आहे ते घर घराचं घरावरील सर्व पत्र पूर्ण बाजूला झाले आणि स रात्री जो आश्रय होता शेजारच्या घराचा आश्रय घेतला. पूर्ण जे घर आहे त्या घराचे पूर्ण नुकसान झालेले आहे मला. आणि ह्या घरासाठी मला राहण्यासाठी श प्रशासनाकडून आणि रो लोकप्रतिनिधीच्या माध्यमातून मला मदत मिळावी, सहाय्यता मिळावी. कारण मी शेतकरी आहे, शेती करून अं, माझं काही उदरनिर्वाह मी चालवतोय, तरी मला शासनाकडून आणि लोकप्रतिनिधीकडून उदर थोडीशी मदत मिळावी ही अपेक्षा आहे.
बातमी आणि जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.